नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आज संध्याकाळी आम्ही मोमोज खायला गेलो होतो. हर्षिताला मोमोज खूप आवडतात, तर आम्ही मोमोज खायला गेलो होतो. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा, तिचं मोमोबद्दलचं प्रेम बघा. हा का, फक्त बघा, मजा येईल तुम्हाला खूप.
मोमोज.
काय
मोमोज.
संध्याकाळची थंडी पसरली आहे आणि हर्षिताला मोमोज खायची इच्छा झाली आहे. तर आम्ही मॉम्स अड्डा, Momos Adda.
मला नाही झाली.
हर्षितानी मेन्यू कार्ड घेतलाय आता हातात. आता सगळं बघेल मग. खूप चुजी आहे ती, थोडा वेळ लावेल चॉईस करायला. काहीतरी फॅन्सी नाव बघेल कदाचित, पण शेवटी जे आवडीचे तेच मागवेल. कुठचा मोमो खाणार?
कुरकुरे मोमोज.
अजून?
प्लॅटर खाणार, प्लॅटर म्हणजे कसं सगळे खायला मिळतील ना, टेस्ट करायला मिळतील.
इतकं खाशील तू?
हा, घरी जाऊन जेवायचं पण आहे परत रात्री.
हो, प्लॅटर खाणार तरी ठीक आहे, मागव. हर्षिता आता काकांना मोमोजची ऑर्डर देते. एकदम स्पेसिफिक ती सांगते की मला असा मोमो पाहिजे, तसा पाहिजे, त्याच्यात एवढी स्टफिंग पाहिजे, कमी स्टफिंग पाहिजे. <laughs> स्पेसिफिक ऑर्डर देते ती. बघा इथे मोमोज इथे बनवता असं फ्रेश, एकदम फ्रेश मोमो खायला भेटेल तुम्हाला मोमोज अड्ड्यामध्ये खडकपाड्याला. तर विचारूया आता. हर्षी, काय ऑर्डर दिली?
हा. चीज कुरकुरे प्लॅटर.
आणि
व्हेजवाले सगळे.
सगळे व्हेजवाले.
हा, त्यांना मी थोडंसं चेंजेस करायला लावले त्याच्यात. त्यांना बोलली की मला कॉर्न चीजवाले नको आहे, त्याच्या जागी पनीर तंदुरीवाले द्या दोन.
बघा मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो ना, ती एकदम स्पेसिफिक ऑर्डर द्यायला जाईल. <laughs> मी तुम्हाला बोललो होतो, बघा तेच घडलं.
<laughs>
स्पेसिफिक ती ऑर्डर देऊन आलाय की हा नको तो नको. आता बघू मोमोज कशी खाते ती, कशी मजा घेते मोमोची.
आता येणार.
मोमो म्हणजे मोमो मामा मोमो, फक्त मोमो सुख, फक्त मोमोजचा
मोमोज प्लस नवरा is equal to सुख. मी बाहेरचे जास्त खात नसते.
हा मला एक सुचलंय, थांब मला बोलू दे. आता मोमोजचा फक्त मामा नको व्हायला पाहिजे बस आपला.
<laughs> नाही, इथे छान मिळतात, मला आवडतात.
छान बेटा, मामा नाही होणार ना माझा?
नाही, आवडेल तुला.
ठीक आहे, चल खाऊ आपण मोमोज.
मी कुठेही जात नसते ना.
येऊ दे मोमो. तुला काय बोलायचं?
नाही, मला खायचंय.
ठीक आहे, <laughs> खायचंय आता फक्त.
प्लॅटर आहे, प्लॅटर मिक्स आहेत सगळे.
मिक्स आहे. काय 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 त्याच्यामध्ये?
चीज, व्हेज चीज आहे, चीज चिली आहे. दोन पीस जे चेंज करायला लावले होते, कॉर्न मला आवडत नाही म्हणून. पनीर तंदुरी आहे त्याच्यामध्ये. अजून अजून नाही माहित.
ओके, चांगले असेल ना? मामा नाही होणार ना आपला?
नाही नाही, मस्त.
का?
थांब, मला खाऊ दे.
ठीक आहे. हर्षिता आता मोमोजचा पहिला तुकडा मोडतोय. <laughs> घे हर्षी, खा, खायला सुरुवात कर तू.
कुठला मोमोज आहे?
ओनियन चीज आहे मला वाटतं.
ओनियन चीज मोमो एकदम क्रिस्पी वाटतं पण एकदम याची एकदम क्रिस्पी हा.
मस्त. अशी घ्यायचा, असं चटणी घ्यायची, ही पण दोन्ही दोघं मिक्स करायचे आणि मग असं घ्यायचं. गरम आहे.
सुख. हर्षिता, मी आणि मोमोज सुख. एक्सप्रेशन तुम्हाला बघू शकता हिचे. सुख भेटलं हिला. सुख सुख म्हणजे नक्की काय असतं?
मस्त मस्त. आणि सुख म्हणजे मोमोज असतो, नवरा असतो. जेव्हा मोमोजची डिश समोर असते तेव्हा मोमोज सुख असतं. <laughs>
<laughs> खाऊन घे, खा खा. आवडले का?
तुला पाहिजे का? मी तुला थोडंफार देऊ शकतो.
ओके, दे मला पण. मी हर्षिताने रेकमेंड केलेला मोमोज खातोय. असा मी मोमोजचा इतका मोठा फॅन नाही आहे. मी वडापाव, भजीपाव हे खाणारा माणूस आहे. मला हे गोष्टी जास्त आवडतात. पण आता मी तोडतोय, तुम्ही हे बघा, स्टफिंग खूप मस्त आहे याची, हे बघा. आणि एकदम क्रिस्पी, एकदम क्रिस्पी लागतोय. मी पण खाऊन बघतो. मस्त आहे. तुम्ही नक्की ट्राय करा इथे येऊन. त्या दुकानचं नाव तुम्हाला सांगतो मी, एक आउटलेट याचं नाव सांगतो तुम्हाला, Momos अड्डा.
Momos Adda.
इथे या, इथे वेगवेगळ्या व्हरायटीचे मोमोज भेटेल, ते नक्की खा. मला पण आवडलंय इतकं, म्हणजे तुम्ही खाऊ शकता एकदम क्रिस्पी. ज्यांना क्रिस्पीनेस आवडतं त्यांनी हा कुरकुरे मोमो वाटतं ना, कुरकुरे ना अशी, तो ट्राय करा. मी खाऊ ना अशी, सगळं खाऊ.
नाही माझे.
खाऊन झालं, मजा आली
हा. थोडी राहिली आहे.
का?
असं ते मोमोज खाल्ले ना तर मग अजून काहीतरी खायची इच्छा.
काय खायचं आता?
मग मला ते बघू आता काहीतरी खाऊ.
काय खायचं अजून?
पाणीपुरी, पाणीपुरी.
ठीक आहे, बघू पुढे आता काय खायचं हर्षिता अजून. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल या व्हिडिओमध्ये हर्षिता आणि मोमोज, हर्षिताचं मोमो बद्दल वाटणारं प्रेम. तिला मोमोज इतके आवडतात की आज संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी तिला मोमोज खायची इच्छा झाली. तर संध्याकाळ होते ना, तर केव्हा केव्हा तिला अचानक मोमोज खायची इच्छा होते आणि खास थंडीमध्ये हा का तिला वेगळीच मजा येते. तर मी अशीच रॅन्डम फॅमिली व्हिडिओ टाकतो, तुम्ही बघितली असेल. काय असं काय प्लॅन नसतं, काय नसतं, डायरेक्ट टाकतो मी. तर एक आठवणीचा साठा, आपल्या फॅमिलीचा आठवणीचा साठा मला करून ठेवायचा होता, म्हणून हे यूट्यूब चॅनल मी चालू केलं आणि हे व्हिडिओ सेव्ह करतो. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडले असेल ना तर नक्की लाईक करा आणि सपोर्ट करा आणि मजा घ्या तुमच्या कुटुंबासोबत आमचे व्हिडिओ बघून. Thank you so much, good bye. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.